प्रणवाचे भेद उकलावे देहात, चंद्राचे मी मात सांगतसे. सहस्रदळावरी तेज शुद्ध असे, त्या तेजे प्रकाशे चंद्रबाप्पा. उन्मनीचे ध्यासे सहस्रदळ गाजे, पश्चिम मार्गी बीजे दोन असती. लक्ष लावी ज्ञानदेव एकलाची, शुद्ध ज्योती तेची जाणे एक. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता ज्ञान विज्ञान योग अध्याय 7वा, या अध्यायाचा 4 क्रमांकाचा श्लोक, भूमिरापो अनलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. अर्थात पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत, भगवंत सांगतात. भगवंत विज्ञानामध्ये भगवंताच्या स्वरूप स्थितीचं आणि त्यांच्या विविध शक्तीचं विश्लेषण करत आहेत. या भौतिक शक्तीलाच प्रकृती असंही म्हणतात, तीच माया. या सात्वत तंत्रात भगवंताच्या वेगवेगळ्या पुरुष अवतारांची शक्ती असंही म्हटलं जातं. महाराज, हे जेवढे काही सृष्ट दिसतं आपल्याला, दृश्य आहे, त्याला प्रकृती म्हणतात. आणि जे दिसत नाही, अदृश्य आहे, तिला ईश्वर म्हटलं जातं. आम्ही नश्वराच्या सान्निध्यात आहोत, ईश्वराचा शोध घ्यायचा आम्ही प्रयत्नच करत नाही महाराज. या संबंधित श्लोकातून भगवंत प्रकृतीचं वर्णन करीत आहेत की हे जे पंचमहाभूत आणि त्याशिवाय मन, बुद्धी आणि अहंकार ही 8 माझ्या शक्ती आहेत आणि त्याला प्राकृतिक शक्ती म्हटलेलं आहे. या प्राकृतिक शक्ती कशा आहेत तर ते अंग आणि छाया जयापरी त्याचं वर्णन करतात की माया तेची ब्रह्म, ब्रह्मतेची माया, अंग आणि छाया जयापरी. असायला छाया आहे पण वास्तविक त्याच्यात कुठलाही दम नाही.
चेतना नाही. अंग आणि छाया जयापरी. ब्रह्माची सावली आहे. भगवंत म्हणतात ती माझीच छाया आहे आणि तीच माया आहे. सावलीचं आणि शरीराचं जे नातं आहे ते भगवंत सांगतात प्रकृती आणि माझं आहे. निर्मिती माझ्यामुळेच आहे, निसंशय, यात शंकाच नाही. कारण अंग आहे म्हणून सावली पडते आहे, तसं ब्रह्म आहे म्हणून माया दिसते आहे, ब्रह्म आहे म्हणून प्रकृती आकार घेते आहे, ब्रह्म आहे म्हणून प्रकृती आकाराला येते आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतात की भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश हे जे पंचमहाभूत आहे अर्जुना, ती माझी प्राकृतिक शक्ती आहे. आणि त्या जोडीला पुन्हा मन, बुद्धी आणि अहंकार ही तीन या पंचमहाभूता इतक्याच शक्तिवान माझ्या भिन्न प्रकृती आहेत, भिन्न शक्ती आहेत भगवंत सांगतायत. स्वरूप स्थितीचं, विज्ञानातलं स्वरूप स्थितीचं वर्णन भगवंत या ठिकाणी करतायत की हे माझ्यापेक्षा वेगळं नाही आहे, या माझ्याच शक्ती आहेत आणि त्यांच्या करवी मी ही संपूर्ण सृष्टी आकाराला आणतो. त्यांच्या करवीच मी या सृष्टीचं पालन पोषण घडण इतकंच काय, त्यांचा प्रलय, त्यांचा विनाश, नाश सुद्धा या शक्तीद्वाराच मी करत असतो. जगवतोय आणि नाशही करतो. या शक्तींचा आधार भगवंत म्हणतात मी घेतो. आणि त्यामुळं भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे भिन्ना प्रकृती राष्ट्रता. या प्राकृतिक शक्ती आहेत अर्जुना माझ्या. आणि यावर भाष्य करताना माऊली आजच्या 15 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तरी अवधारी गा धनंजया, हे महदाधिक माझी माया, जैशी प्रतिबिंबे छाया निजांगाची. <laughs> माऊलीनं तो दृष्टांत दिला बघा. हे अर्जुना, हे धनंजया, तरी अवधारी गा धनंजया, हे धनंजया, हे अर्जुना, हे महदाधिक माझी माया. ऐक, आपल्या अंगाची पडछाया पडत असते त्याप्रमाणे हे महत्त्वाधिक ही जी कार्यरूपानं माझी मायाच आहे, ती प्रकृती म्हणजे ती काही वेगळी नाही आहे. मी आहे म्हणून ती आहे, माझीच निर्मिती आहे. अहो, आपलं शरीरच नसेल तर सावली कशी पडणार महाराज? तसं भगवंत जर नसेल तर माया असूच शकत नाही.
मायेकडे आपण वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो, परंतु माया ही दुसरी नाहीच आहे महाराज. अंग आणि छाया जयापरी, अंगाचं आणि आपल्या पडणाऱ्या पडछायेचं, सावलीचं जे नातं आहे तेच भगवंताचं आणि मायेचं आहे. आणि माया आहे म्हणून आपण प्रपंच करतोय, आणि प्रापंचिक आहेत म्हणून संन्याशांचं पोट भरत आहे, सृष्टी चालते आहे. सृष्टीचं पालन पोषण हे प्रापंचिकाकडूनच होत आहे महाराज. म्हणून मायेला अगदी कमी लेखून उपयोग नाही. मायेमुळेच जग आकाराला आलेलं आहे. नाही तरी ते आहे असं दाखवते ती माया आहे. आणि त्या मायेची महती सांगताना या अष्टविधा प्रकृती, अष्टविधा शक्ती भगवंत आजच्या याच्यातून सांगतायत आणि त्यावरच माऊली भाष्य करतायत. तरी अवधारी गा धनंजया, भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि तेच माऊली लिहितात की तरी अवधारी गा धनंजया, हे महदादिक माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. आपलीच सावली पडते, त्या सावलीशी आपलं जे नातं असतं अर्जुना, ते नातं माझं आणि या प्रकृतीचं आहे, माझं आणि या मायेचं आहे. कारण ही दुसरी तिसरी काही नसून ती माझीच पडछाया आहे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.